हाय, नमस्कार सगळ्यांना. तर हे बघा, आज आहे ना मी एक अशी म्हणजे वेगळ्या प्रकारची रानभाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, हे म्हणजे हे हे असं रानात असते, म्हणजे ते मोहाचं झाड असं म्हणजे असं माहिती कोणा कोणाला ते मोहाचं झाड असतं ना, त्याचे ते मोठे असतात, म्हणजे त्याची फळं, तर ती फळं कच्ची असली ना कोवळी, तेव्हा मग त्याची भाजी बनवतात. तर हे गावाला आमच्या असं कापून, हे बघा असं छोटं छोटं कापून ठेवतात आणि मग वाळवून त्याची अशी भाजी बनवतात. तर आता हे बघा, मी ना गावावरून आणलं हे मोठ्या मोठ्या म्हणतात आमच्याकडे काही ठिकाणी त्याला, हे धोडे पण बोलतात. तर हे मी आता याची भाजी बनवून दाखवणार आहे. तर हे बघा, आता मी ना हे कुकरला लावणार आहे. म्हणजे हे तसे पटकन शिजतात, पण ते कुकर वाळलेले आहेत ना, त्याच्यामुळे ते कुकरला लावून चांगले चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. ते धुतलेले आहेत त्याच्यामुळे मी हे धुवून नाही टाकत, असंच टाकते. आणि त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकायचं, ते तुरट असते ना, तर त्याचा तुरटपणा जावा म्हणून एकदम थोडासा असा मीठ टाकायचा. आणि आता हे ना मी शिजवून चार पाच शिट्ट्या काढून घेते. तर हे बघा, आता आपले हे शिजल्यात. तर आता हे ना आपल्याला ह्याच्यातलं हे पाणी, हे बघा कसं कसं होतं हे, म्हणजे असं लालसर. तर ते आता मी ना हे ह्याच्यातून काढून घेते. तर हे बघा, आता हे म्हणजे अशा शिजल्यात एकदम मस्त नरम अशा शिजल्यात हे बघा. तर अशा या शिजवून घ्यायच्या चांगल्या मऊसूत. हे बघा एकदम मऊ शिजल्या ती. आता हे बघा, इथं मी कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये ना मी तेल टाकते एक चमचा. हे बघा एक चमचा तेल. तर हे बघा, इथं कढईमध्ये तेल ठेवले तापायला आणि आता त्याच्यामध्ये ना मी जिरा टाकते. हे बघा, थोडासा जिरा टाकायचा. तेल तापलंय मस्त आणि आता त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते बघा. तर मोहरी पण तडतडली आता. आता त्याच्यामध्ये कांदा आहे बघा, कांदा कापून घेतलाय. हे कांदा टाकला आणि कांदा आहे ना चांगला परतून घ्यायचा आणि नंतर टोमॅटो टाकायचा.
तरी बघा आता मी कांदा चांगला परतून घेते. तरी बघा आता याच्यामध्ये टोमॅटो टाकते मी. आता टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. म्हणजे टोमॅटो नाही टाकला तरी चालतंय, पण होता माझ्याकडे म्हणून टाकला मी. तर गावाकडे कशाला टोमॅटो हे नाही टाकत, फक्त कांदा, मीठ, मिरची, हळद असं. पण आता इकडं आपल्याला मिळतंय म्हणून आपण टाकतोय. मसाले पण वेगळे वेगळे. गावाला फक्त लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि एक हे भोकरं असतात ना, त्याची पण भाजी बनवतात अशी सुकवून. तर हे बघा आता आपला कांदा आणि टोमॅटो चांगला परतलाय. तर आता त्याच्यामध्ये ना मी मसाला टाकते. एकदम सोपी आहे पद्धत ही. तर हे बघा आता हळद टाकते थोडीशी. आणि हा मसाले म्हणजे घरचा घरीच बनवलेला मसाले हा. आणि थोडीशी धना पावडर टाकते, नाही टाकली तरी चालते, पण आता माझ्याकडे आहे म्हणून टाकते. हे बघा धना पावडर. आणि हे असं पुन्हा एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा आता याच्यामध्ये ना मी हे टाकते, हे मोठ्या म्हणजे मोठ्याच म्हणतात आमच्याकडं, कोणी कोणी म्हणतात त्याला धोडे. तर आता हे टाकते मी याच्यामध्ये. आणि हे चांगलं म्हणजे परतून घ्यायचं असं. पाणी बिणी काय नाही टाकायचं, ते शिजवलेलं आहे ना त्याच्यामुळं पाणी नाही टाकायचं. आणि आता याच्यामध्ये ना मीठ टाकायचं. आता मी मगाशी पण हे कुकरला लावताना ना त्याच्यामध्ये मीठ टाकला होता, तर आता थोडासाच टाकते. बघा थोडंसं मीठ टाकला आणि मग त्याला पुन्हा असं चांगलं परतून घेते. पाणी बिणी काय टाकायचं नाही आता. आणि तेल पण कमीच टाकायचं, कारण हे मोठ्यात नाही आहे, तेलकटच असतात. त्याच्यामध्ये जे बी असतंय ना असं बदामासारखं म्हणजे असतंय, पण ते असं थोडं हे मोठं असतंय, तर ते त्याच्यापासून तेल बनवतात, ते वापरतात म्हणजे असं भाजीला स्वयंपाकासाठी ते तेल वापरतात. ते आमच्याकडे वेचून आणि ते तेल त्याचं तेल बन गाळून आणतात. तर बघा आता याच्यामध्ये ना मी हे खुरासण्याची पावडर टाकणार आहे.
तर हे बघा कारळ, म्हणजे कोणी कोणाला माहीत नसेल तर त्याला कारळ म्हणतात, आमच्याकडे त्याला खुरसणी म्हणतात. हे टाकलं ना एकदम छान लागते भाजी, खूप चविष्ट. आणि म्हणजे शेंगदाणे पण टाकतात, पण याच्या ना खुरसणीचीच याला या भाजीला खुरसणी टाकले ना तर खूपच छान अशी टेस्ट येते. तर हे बघा आता मी हे चांगलं मिक्स करून घेते आणि चांगलं परतून घेते. हे बघा आता झाली आपली भाजी तयार खाण्यासाठी. आता हिला मी थोडा वेळ वाफवून घेते. आणि हे बघा आता ही कोथिंबीर टाकली, असेल तर टाकायची, नसली तर नाही टाकली तरी चालते. तर आता मी ही याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवून आता हे ना हे ताटच ठेवते आणि झाकण ठेवून आणि वाफवून घेते दोन तीन मिनटं. तर ही बघा आता बघू आपली भाजी कशी झाली ती. हे बघा खूप छान अशी वाफ आली तिला. आता आहे ना हे बघा झाली आपली भाजी खाण्यासाठी तयार. तरी बघा करून बघा, करून भेटल्या तर कुठं, म्हणजे आता सध्या ना बाजारामध्ये भेटतात त्या मोठ्या बोलतात त्याला, मोठ्या झाडाच्या असतात त्या, मोठ्या बोलतात त्याला, तर ते भेटतात बाजारामध्ये. आता कोणाला भेटल्या तर बघा करून खाऊन बघा कशी होते भाजी ती सांगा. एकदम सोप्या पद्धतीने बनवले. आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.